हाय हाय खुशबू. वाटलंच होतं. पण तुझं आम्ही आत्ता बघितलं, तुझं Live चालू आहे ना अजून? Live बंद केलंस? Live बंद केलं आहे पण पब्लिक करून ठेवलं. अच्छा, ओके, म्हणून ते दिसतंय मला बहुतेक. कधी बंद केलंस Live? मी ॲक्च्युली कॉल लावायचा होता मला आणि फोन लावलेला, सो त्याच्यामुळे नंतर टाईमच गेला त्या फोनमध्येच. Live जॉईन करताच नाही आलं, बघितलं तर 5:15 वाजले. तुझा मेसेज बघितला, Live येतेस का नाही आज? म्हटलं काल नव्हती आली, म्हटलं आज तर करायलाच पाहिजे. झाले तर झाले आज 1K. Harsh उठलाय का? 4:45ला बंद केलंस? अरे लवकर बंद केलं मग. मला आत्ता का दिसत होतं? Live मध्येच दिसत होतं आता तुझं. मी आत्ता जस्ट YT open केला आणि मला दिसलं, म्हटलं आहेच वाटते अजून. तेच म्हटलं मी व्हॉट्सअपला मेसेज कसा काय केलास? ओके, झोपलाय अजून, चांगलं आहे. ओके. प्लीज ज्याने ज्याने Live जॉईन केला आहे प्लीज कमेंट करा. आज बरा झोपलाय पण चांगला. प्रोसेस सुरू असेल म्हणून दिसत असेल. ओके, असू शकतं. म्हणजे लगेच झाल्या झाल्या लगेच पब्लिक करून टाकतेस. आपली माती Live.
चॅनेल आहे वाटतं. मारुती वाले ताई, ओळख आहे का? जेवण झालं का? आम्ही अकोले तालुका, जिल्हा अहिल्यानगर. ओके, हां हां, अहिल्यानगर. हरिश्चंद्र कळसुबाई शिखर आहे माझं गाव. कोतुळ कोहने आहे. मारुती, हॅलो हॅलो. हां, मध्यंतरी पण तुम्ही माझं Live जॉईन केलेलं असं वाटतंय, हा ना मारुती दादा? मला असं वाटतंय. Thank you Maruti दादा, तुम्ही माझं Live जॉईन केलं त्याबद्दल. 5 मिनिटांनी पब्लिक करते. हो चालेल, 5 मिनिटांनी कर पब्लिक. आपली माती, हो चॅनेल आहे. बरं बरं, आधी स्वतःची ID नीट कर. SFDCG. मूर्ख नुसता. प्रतीक जाधव, हाय हाय प्रतीक. ताई चहा पाणी झाला का? हो झाला झाला. तुमचा झाला का? आणि तुम्ही कोणत्या सिटीतून आहात प्लीज कमेंट कराल का? होय ताई, बरं आहे का? हो बरं आहे बरं आहे. तुम्ही बरे आहात ना दादा? हो आहे ना. SF50ला ब्लॉक कर. हो माझ्या पण लाईव्हमध्ये येते अगं. हा हा, माझ्या पण लाईव्हमध्ये येते. ओके, तुझ्या पण लाईव्हमध्ये आला होता का? मी फर्स्ट लाईक केला आहे. ओ हो हो, thank you thank you Khushboo, thank you. ताई आपला अहिल्यानगर जिल्हा. ओके, अहिल्यानगर जिल्ह्यातून आहात प्रतीक दादा तुम्ही. Thank you माझं Live जॉईन केलं त्याबद्दल, thank you so much. येतो तो. फालतूगिरीच करत असेल बहुतेक. ताई तुम्ही कुठून बोलता? ओळख नाही सांगितली. मी महाड रायगडमधून आहे दादा. तुम्हाला माहीत आहे का महाड रायगड? ताई अहिल्यानगर जिल्हा, नेवासा तालुका. मला अहिल्यानगर माहिती आहे. तालुका जो सांगितलात नेवासा, ते नाही माहिती मला. काय मूर्ख येत आहेत रे एक एक.
होय ताई की तुम्हाला, हो ताई, तुम्हाला ओळखलं. ओके. या एक आला दुसरा घाणेरडी माणसं. तोंड सांभाळून बोला. ऑप्शन नाही येते, रिपोर्ट येते direct. Vikas hi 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 Vikas hi. Thank you माझं Live जॉईन केलं विकास त्याबद्दल. अगं ब्लॉक करते पण होत नाही. हा नाही होते, रिपोर्ट होते फक्त. खड्ड्यात गेलं नसं. Vikas Rasal hi hi Vikas hi. Abhijit Ahire hello hello. Vikas, हा ओळखलं. I am in Australia. Okay. तुम्ही मला असं वाटतंय परवा सुद्धा माझ्या लाईव्हवरती Live माझं जॉईन केलं होतं विकास. पार्टी शॉर्ट सॉरी बोलणं सोपं असतं का एवढं? ओके, हां, तेच मला आता आठवलं तुम्ही ऑस्ट्रेलियावरनं बोललात तेव्हा. Thank you, thank you माझं Live जॉईन केलं. Thank you so much Vikas. Abhijit Ahire, how are you? I am fine. तुम्ही कसे आहात Abhijit? I am joining the your live. Okay. तुम्ही माझा चॅनेल सबस्क्राईब केला आहे वाटते विकास बहुतेक, म्हणून तुम्हाला नोटिफिकेशन आली असेल. प्लीज व्हिडिओला लाईकसुद्धा करा प्लीज. Hello sister.
Hi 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 hello. Ramkrishna Mauli, Anita Bogade. तुम्हाला पण रामकृष्ण. कशी आहे? मी मस्त. तुम्ही कसे आहात अनिता ताई? काय करता तुम्ही? अभिजित दादा, मी हाऊसवाईफ आहे आणि माझा छोटासा साड्यांचा बिझनेस आहे जो मी घरून सेल करते. तुम्ही काय करता सध्या Abhijit? Vikas, yes. Thank you, thank you Vikas, thank you so much. Vaishnavi enterprises. मा माय व रामकृष्ण हरी. चहा झाला का नाही? आता मी चहा घेत आहे आणि चहा संग समोसा खात आहे. तुम्ही पण. Thank you Vaishnavi enterprises, माझं Live जॉईन केलं आणि माझा चहा झालेला आहे. तुम्ही घ्या आरामशीर चहा आणि काय समोसा खात आहात. Okay, thank you Vikas. 3 number like. Thank you Vikas, thank you. I think तुम्ही शिपवरती असता ना Vikas? YT short like and subscribe. Okay, thank you YT short, thank you. कुठून आहे माऊली? मी महाड रायगडमधून आहे. तुम्ही कुठून आहात अनिता ताई? अच्छा हां, CIB officer. Okay, sorry sorry, मी विसरली होती. मध्यंतरी असंच कोणतरी होतं जे शिपवरती होतं, सो कन्फ्युजन झालं मला नक्की तुम्ही काय करता ते. सेंट्रल रेल्वे जॉब करतो मी. TC, okay, TC आहात, मस्त, छान. सेंट्रल रेल्वेमध्ये आहात तुम्ही. ओके. तुम्ही कुठून आहात अभिजित बोललात? येस, हां. अनिता वगैरे पुणेतून आहे. Like done. Thank you, thank you so much Anita ताई, thank you. Hi Purva, hi. मला चहा प्यायचा आहे पण पैसे नाही, भूक पण लागली फार. संदीप भोजने, जय महाराष्ट्र तुम्हाला पण संदीप दादा, जय महाराष्ट्र. अभिजित आहे रे नाशिक. ओके, तुम्ही नाशिकवरती आहात. मग तुम्ही सेंट्रल रेल्वेला जॉब करता का? नाशिकला म्हणजे ते त्र्यंबकेश्वर मंदिर आहे तिथेच असाल जवळपास. Vikas bye, thanks thanks, talk to me. Thank you so much Vikas की तुम्ही माझं Live जॉईन केलं त्याबद्दल, वेळात वेळ काढून खरंच thank you तुम्हाला आणि बाय, टेक केअर.
संदीप भोजने दादा, तुम्ही कुठून आहात? प्लीज तुमच्या सिटीचं नाव कमेंट कराल का? नाशिक रोड. ओके, हां हां, नाशिक रोड. पूर्वा साळवी, कशी आहेस? मी मस्त रुपाली, तू कशी आहेस? प्लीज व्हिडिओला लाईक सुद्धा करा. मी आता तुला, मला ते पूर्वा नाव असं म्हणजे एकदम हे ना होत, ते कसं तुला रुपाली आधीपासून रुपाली बोलते, सो मी तिला रुपाली हाक मारली म्हणून. ॲक्च्युली त्या आयडीवरती कसं मेसेज वाचताना ना पटकन आयडी वाचते ना नाव, सो त्याच्यामुळे ते पूर्वा वाचत आम्ही. बाकी काय म्हणतेस रुपाली, कशी आहेस? Okay dear. खुशबू आहेस? तुम्ही कुठून? मी महाड रायगडमधून आहे. महाड, महाड माहीत आहे का अभिजित दादा तुम्हाला? मस्त. अनिल गायकवाड, जय जिजाऊ तुम्हाला पण, जय शिवराय. आहे मी, कुठे नाही गेले. ओके, मला वाटलं गेलीस म्हणून विचारलं. अनिल गायकवाड ओळखलं का? नाही दादा, मी नाही ओळखलं तुम्हाला. अभिजित आहे रे, हो. ओके, माहीत आहे तुम्हाला महाड. हां, तर मी तिथूनच आहे. प्लीज माझ्या चॅनलवरती व्हिडिओज पण चेक करा आणि जर आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. अक्षय पाटील, कुठून बोलताय? मी महाड रायगडमधून आहे अक्षय. तुमच्या सिटीचं नाव कमेंट कराल का please? Shrinath, hi hi. Sorry माझं प्रोनाऊन्सिएशन चुकत असेल तर. दावणे समथिंग असंच काहीतरी आहे. हाय, हॅलो. प्लीज तुमच्या सिटीचं नाव कमेंट कराल का? आणि प्लीज व्हिडिओला लाईकसुद्धा करा. अनिल गायकवाड, गायकवाडच आहे ना काहीतरी? गायवाड आहे I think. Sorry, मला असं वाटलं की गायकवाड आहे करून.
मुलं अजून झोपली आहेत का? हो हो, झोपले आहेत अजून, म्हणूनच तर Live घेतले. झोपले, उठतील बहुतेक, उठायचा टाइम झाला आहे त्यांचा म्हणून. क्युटी हाय बोलो. हाय हाय क्युटी. प्लीज ज्याने ज्याने जॉईन केलं आहे Live स्ट्रीम कमेंट करा आणि तुमच्या सिटीचं नावसुद्धा कमेंट करा प्लीज. श्रीनाथ जय श्रीराम. जय श्रीराम तुम्हाला पण. तुम्हाला किती मुलं आहेत हे सांगा. मला 2 मुलं आहेत. मोठी मुलगी आहे माझी 6 वर्षाची आणि माझा एक छोटा मुलगा आहे 2 वर्षाचा. तुम्ही कुठून बोलत आहात क्युटी? नाव काय? माझ्या मुलीचं नाव आहे जिजाई आणि माझ्या मुलाचं नाव आहे शिवराज. मी नागपूरवरून. ओके, thank you माझं Live जॉईन केलं त्याबद्दल. प्लीज व्हिडिओला एक लाईकसुद्धा करा. फुलाचा सुगंध कोणी चोरू शकत नाही, सूर्याची किरणे कोणी लपवू शकत नाही. तुम्ही आमच्यापासून किती दूर असलात तरी आमच्या या गोड बहिणीला विसरू शकत नाही. हो, how sweet. Thank you, thank you Anil दादा, thank you so much. तुम्ही ताई, मी महाड रायगडवरून आहे क्युटी. महाड माहीत आहे का? कारण सगळ्यांना लागतं, कारण काही जणांना महाड माहिती नसतं. हिरवी झाडे जंगलात राहतात, सुंदर फुले बागेत राहतात, चंद्र सूर्य आकाशात राहतात, तुमच्यासारख्या बहीण आमच्या हर. Thank you, thank you Anil दादा.
तुम्ही सांगा ताई. मी महाड रायगडवरून आहे. तुमच्यासारखी गोड बहीण मिळाल्यावर सुद्धा परमेश्वराचा राग आला. तुमच्यासारख्या सुंदर गोड बहिणीचे दान पदरात टाकायला त्याने उशीर का केला? हे खूपच छान होतं. अमर कुठे राहता? मी महाड रायगडमधून आहे अमर. तुमच्या सिटीचं नाव कमेंट कराल का प्लीज? जय भीम. मग हो, जय भीम तुम्हाला पण. Okay. Hi Divija, hi. Tea break झाला आहे का दिविजा आता? तुम्ही माझं Live स्ट्रीम जॉईन केलं, thank you so much. तुमच्या जवळच राहतो म्हणजे महाडमधलेच आहात का तुम्ही? नाही. भाजी ब्रेक आहे. हा भाजी ब्रेक काय असतं? माधव नाही, माधवी, माधवी भंडारी. सॉरी हा, sorry sorry. Hi hi Madhavi, hi. Thank you माझं Live जॉईन केलं त्याबद्दल, thank you so much. Amar भोरला. Okay, तुम्ही भोरचे आहात. हां, म्हणजे इथे महाडच्या जवळच आहे. Thank you Amar, thank you माझं Live जॉईन केलं. प्लीज व्हिडिओला लाईकसुद्धा करा. माधवीताई, तुम्ही कुठून आहात? केलं. Thank you, thank you Amar, thank you so much. Narande हे कुठे आलं माधवीताई? मी फर्स्ट टाइम नाव ऐकलं आहे हे, म्हणून विचारलं तुम्हाला. नाही. काय करता तुम्ही? मी हाऊसवाईफ आहे अमर, आणि माझा एक छोटासा साड्यांचा बिझनेस आहे जो मी घरून सेल करते साड्या. तुम्ही काय करता सध्या अमर?
ताई, पुन्हा एकदा तुम्हाला मानाचा मुजरा. भाचीचं नाव जिजाई, फटक्यांचं नाव शिवराय ठेवल्याबद्दल. जिजाईचा आदर्श व शिवरायांचा आदर्श त्यांना शिकवता जाईल. आजकाल छत्रपतींच्या विचारांची देवाणघेवाण झाली पाहिजे. हो, ते तर आहेच. महाराजांच्या विचारांची देवाणघेवाण झालीच पाहिजे. आणि thank you, तुम्ही एवढं खूप काही काही लिहिलं त्याबद्दल अनिल दादा. बेरोजगार हो अभी. ओके बाप्पा, बेरोजगार म्हणजे कॉलेज स्टुडंट आहात का? माधवीताई, जय जिजाऊ, जय शिवराय. माझ्या सन्मानाचा तुम्हाला मुजरा. ओके. अनिल दादांनी माधवीताई तुम्हाला पण जय जिजाऊ जय शिवराय लिहिलेलं आहे. अमर, झालं कॉलेज? ओके, कॉलेज झालेलं आहे, म्हणजे आता सध्या तुम्ही जॉब सर्च करत आहात. तुमचं काय एज्युकेशन झालंय? माझा MCom झालेला आहे. फर्स्ट इयर म्हणजे हाफच केलंय मी आणि त्यानंतर लग्न झालं माझं. सो नंतर मग काय MCom नाही केलं, सेकंड इयर मी कंप्लीट. खूप छान कमेंट केली आहे अनिल दादांनी. हो हो, खूपच छान कमेंट केली आहे अनिल दादांनी. धनंजय कसबे, हॅलो ताई, कशा आहात आपण? हाय धनंजय, हाय. मी मस्त, तू कसा आहेस? आणि thank you माझं Live जॉईन केलं त्याबद्दल धनंजय. काय मग आज स्पेशल? स्पेशल स्पेशल आज तसं स्पेशल काही नाही आहे. आज काय आहे तुझं? काय स्पेशल आहे आज? काय केलंयस? घरातल्यांनी लवकर लावलं की मग लग्न. <laughs>